नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला तर माहिती आहे, आम्ही तिघी सुट्टीला आलोय. सकाळ सकाळ आईला मदत करणं चालू आहे, जसं की चपात्या लाटणं, आपलं चिराचिरी जे बेसिक गोष्टी असतात ते. आणि सई परी सुद्धा ना रेडी होऊन आपलं टीव्ही बघणं त्यांचं चालू आहे. जसं की ना आपली परी रेडी झाली आणि सई तिकडे रेडी होते. म्हटलं त्यांचं रेडी होईपर्यंत चहा ठेवावा आणि सकाळ सकाळी मस्तपैकी चहा बिस्किटाचा बेत आहे बरं का. आणि चहा प्यायल्याशिवाय दिवस खरं सांगू का व्यवस्थित जात नाही. पहिलं चहा पाहिजे मस्तपैकी. असं मी वाटीतच चहा घेतले जेणेकरून गार लवकर होईल. आणि त्या सईपरीचं चालले कार्टून बघणं. आणि सकाळी ताईला लवकर दुकानात जायचं होतं, त्यामुळं मीच कपडे वगैरे सगळं धुवून घेतले. आणि वहिनीसुद्धा 2 दिवसात परत येणार आहे सुट्टी संपून बरं का. सकाळ सकाळी बच्चे कंपनीचं जेवण चालू आहे. कसं लागतंय मम्मीच्या हातची वांग्याची भाजी? छान ना? तर दोघेही किती छान तयार झाले. तर आज दोघेही आपापल्या पोळ्या त्यांचं ते घातले. हा? असं छान दिसायला लागलंय खरं. तर तुम्हाला दाखवते, सकाळचे वाजलेत बरोबर 9:15. 9:15ला चपाती चालल्या पोटात. नाश्ता दोघी सुद्धा खाल्ले नाही, डायरेक्ट जेवायचं बोलल्या. डायरेक्ट जेवलेलं चांगलं सोनू, खरं सांगते तुला. आता जेवले की परत दुपारी जेवण जाते काय. तर हे आपलं किचन आहे. तर हे किचनमध्ये बरंच सामान आणून ठेवलंय, जसं की सिमेंट वगैरे. घरात असून सुद्धा ह्याच्यावर ते झाकलंय. काय सांगते, वरती आपलं काम चालू आहे ना, मग ते वरती दरवाजा वगैरे नाही. आणि इथून पण वरचं असं सगळं फोडाफोडी काम चालू आहे. मला वाटतं पाणी पाझरून इथं पाणी पडलंय पावसाचं, कारण की रात्री पावसाचं पाणी बरंच पडलं होतं. तर हे कौलर झोकेच आहेत काय मला कळे ना, बघू वर गेल्यानंतर कळते. जेव्हा हे आपलं किचन होईल त्यावेळेस मी नक्की आपल्या नवीन किचनची टूर देईन. नवीन नवीन असं काय ह्यात करणार नाही, फक्त आपलं सामान वगैरे ठेवले आणि रूम खाली केले. तर आपण आधी इथं स्वयंपाक करायचं. ठीक आहे, वर जाऊ. तर वर काय काय झाले बघू. तर स्लॅब पडले वरती, तर हे सगळं मोकळं आहे, पावसाचं पाणी म्हणून आत येते. तर चला, तर अशी बरेच कमेंट होते की ताई माहेर गेल्यानंतर तर ड्रेस गाऊन वगैरे सगळं वापर, तर घातलंय. कसं झालंय, साडीचंच पूर्ण सवय लागले ना, त्यामुळे ते ड्रेस नकोसं वाटतं. पण म्हटलं तर माझ्याकडे आहे 3-4 ड्रेस, तर म्हटलं येताना घेऊनच यावं. तर आज मी ड्रेस घातले, तर बरं वाटतंय थोडंसं ड्रेस घातल्यानंतर. आणि माहेरात काय सगळ्यांना स्वातंत्र्यच असते. आणि चला, वरचं बांधकाम काल बघितले नव्हते म्हणून मग आले बघायला. आणि ड्रेसवरती कशी दिसते हे मला सांगा. आणि झोका वगैरे ना आपलं मोकळं केलंय, तरी म्हणते खाली किचनमध्ये कौलर वगैरे कसेच आहेत. कौलरचं काम तर काही नाही. आणि कौलर का आटलंय तर परी झोका पूर्ण रिकामा केलाय.
माहिती बघितलं मी काल.
काल आलती काय वर तू?
होय.
तर मुलं काल म्हणजे एखादं नवीन काम जर चालू असलं की उत्सुक असतं की आम्ही मागच्या वेळेस चालू होतं काम, आता कुठं आलंय कुठं आलंय असं वाटतंयच की. तर स्लॅब पडले, मला वाटतं आज उद्या स्लॅब आपला निघेल. 20-21 दिवस झालेत. एक 20-21 दिवस झाल्यानंतर ना ते वरचं पूर्ण ते ठोकलेलं जे काय स्लॅबचं आहे का ते सगळं काढतात बरं का. आणि आई गेले दुकानी. आणि भाऊ काय झाले, तो गेलाय बाहेर. आणि कसं अण्णांना बाजारला जायचंय वाटतं सिटीत सोलापूरला, आणि तोपर्यंत आई दुकानात बसते. सकाळचं स्वयंपाक दोघींनी पटापटा आवरलं, कपडे वगैरे सगळं धुवून घेतली मी. आईला लागलं जा म्हणलं दुकानला, आणि अण्णा उन्हाच्यात आपलं बाजार वगैरे आणतील. आणि आज शक्यतो बांधकाम करायला पण कामगार येणार आहेत असं म्हणे तो, त्यामुळे ना अण्णा लवकर आपलं बाजार आणायला गेले. दुकानचं आपलं जे छाटछूट असतं ते आणावं लागतं, आणि जे मोठं सामान असतं ते एकदम गाडी करून आणतात. तर चला आपलं बांधकाम तुम्हाला पण दाखवते आणि मी पण बघते. आल्यापासून मी पण आत्ताच वरती आले आणि बारीक हलकंसं असं रात्री पाऊस झाला इथं सुद्धा. आले का झाले का माहित नाही, पण इथं तरी पाऊस झालाय बरं का.
अगं हात लावू नको आई, त्याला आधारच नाहीये.
हात लावू नका. परी म्हणते आई ह्याला हात लावू नको, कारण की ह्याला आधार नाही. वरती असं स्लॅबला ठोकलं गेलंय आणि आता फक्त प्लास्टर वगैरे खिडकी राहिलाय. काल ताई म्हणत होते की खिडकीचं सुद्धा माप दे. आता ही रूम बांधले का नाही, ह्याच्या ठिकाणी आधी आपलं पाण्याचं सोलर होतं आणि इथं पाण्याची टाकी होती. तर असं बरंच आपलं इथं सामान होतं, ते खाली करून आपली इथं रूम काढले. रूम पण बरं म्हणजे बऱ्यापैकी बरे झाले, म्हणजे आमच्या मुलींसाठी, त्यांच्या मुलींसाठी, अभ्यासासाठी, पाहुण्यांसाठी ही रूम बांधल्या बरं का. म्हणजे आम्ही आल्यावर
आई अण्णा म्हणले की स्वाती अक्षासाठी अभ्यास आलाय.
अभ्यास आलाय मुलांना अभ्यासासाठी, प्लस आम्ही सगळ्या तिघी बहिणी वगैरे आलो की वरती प्रायव्हसी म्हणून. आणि कामगारांना असं गार पाणी ठेवलंय. तर अजून भरलं नाही अण्णांना पाणी, तर आज भरतील, कारण की आज येणार आहेत कामगार. तोपर्यंत आपली टाकी इथं ठेवली. परत वरती असा वाळू वगैरे आणले, विटा. परीचा झोका नाही रे, परीला आता करमत नाही. <laughs> परे तिथं सामान सगळं तिथं नेलं रे, मी नाही बघितलं.
आई इकडे बघ, तेच की बघितलंय की मी.
अरे बापरे, छोटीशी नर्सरी दिसायला लागली की इथं.
नर्सरी झाली. की
एवढा ह्याच्यामध्ये लावून नाही काय नाही, पांढरं गोकर्ण आले, पांढरं गोकर्ण आले आणि सगळे जी कुंडी वगैरे आहे ते ठेवलंय. तर ही जी जागा आहे का एवढीशी छोटीशी, तर ही ह्याच्यासाठी आपलं टॉयलेट बाथरूमसाठी. तर मला वाटतं तिथं सगळं सामान ठेवण्यासाठी अण्णांनी मोकळं केलंय. जे आपलं कुंड्या ते आहे ते एका बाजूला ठेवलं. आणि हे जे आपलं सोलरचं पॅनल आहे का, तर हे सोलरचं पॅनल जाणार आहे वरती. ह्याचं काम झालं ना, ह्याच्या गच्चीवरती जाणार, ह्या स्लॅबवरती. मला वाटतं आधी ह्याचं काम करून हे सोलर पॅनल जाणार. आणि जे आपलं हे पुढचं आहे ते सगळं पाडून घ्यायचं आहे. पॅरापीट म्हणतात का काय मला माहीत नाही. जे आपलं हे पुढचं आहे का हे सगळं बघू शकता, बऱ्यापैकी काय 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 हलवलंय, म्हणजे पाडापाडीचं काम चालू आहे. तर हे सगळं आता हे पाडून घ्यायचंय. पाडून असं आतमध्ये घेऊन त्यांचं काय काय प्लॅन आहे मला माहीत नाही. तर बरंच असं काम चालू आहे. तर छान दिसतंय. बाहेर पण असं पोटमाळा वगैरे केले, म्हणजे दिवाळीमध्ये ना त्यांना डेकोरेशन करण्यासाठी. तर असं आहे बाहेरचं. आता सध्या तर लुक खूप छान दिसतंय. आम्ही पाठीमागं आलतो त्यावेळेस अर्धवट बांधकाम होतं, एवढं जास्तीचं काय बांधकाम नव्हतं. छान दिसतंय आता.
गिलाव केल्यानंतर लोक भारी येईल. परत इथं आपल्या तिघी भाच्यांना माझ्या खेळायला खूप छान जागा होईल इथं. मस्त खेळतील इथं जास्त. आता मी बहिणीला बोलले, बहिणीला मी बोलले, जेव्हा आता इथं बांधकाम होईल ना, जास्तीचं का कुंड्या ठेवू नका, तेवढंच एक पाच सहा कुंडी साईड साईडनं ठेवायचं आणि मुलांना पेज ठेवायचा. जसं की एक झोका, झोक्याला तर जागा जास्त जातो, तुम्हाला माहिती आहे. आता तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये झोका बघितला असणार. आणि पूर्ण पेस असं मोकळा ठेवायचा, म्हणजे मुलींना खेळण्यासाठी. आणि ह्याच्यावरच्या गच्चीवरती आपलं पाण्याचं सोलर, पूर्ण टाक्या, परत हे आपलं हे लाईटीचं हे काय म्हणतात हे प्रकल्प, हे सगळं वर जाईल. म्हणजे मुलांना खेळण्यासाठी वरच्या वर चांगलं आहे, मुलांना सेपरेट अभ्यासासाठी पण चांगली रूम झाले आणि प्लस इथं जिन्याची पण रूम तयार झाले. तर इथं बरंच इथं पण काय काय पेस आहे. तर ताई म्हणते इथं धान्य वगैरे त्याची कणगी वगैरे ठेव. त्यांचं बरंच प्लॅनिंग झालं आहे पुढचं. तर इथलं पण दाखवते, जिन्याची पण खोली खूप मोठी झाली, पण जिन्याची खोली काय एवढं यूज करता येत नाही, पण पक्कं झालं एकदम. तर आधी छोटं होतं आमचं आणि इथं थोडंसं असं शिल्लक जागा आहे, तर इथं पण काय पण त्यांना यूज करता येईल. गार वाटतं इथं आल्यावर. अक्कानं भरपूर असे आंबे दिलेत, भरपूर आंबे आहेत. तर मी सगळं काढणार नाही, पाड आलेले आंबे आहेत सगळे. तर असं पोत्याखाली ठेवले जेणेकरून लवकर पिकण्यासाठी.
आई.
हो, काय आणले?
समोसे.
अण्णा बाजार करून आले? मग कुठून आणले?
नाही. मम्मीने घेतले.
मम्मून घेतले. तर मी वरून खाली येऊन आंबे दाखवस तर. सईनं गरमागरम समोसा आणलाय, मस्त. प्लेट आण सोनू. चटणी नाही मिळाली? ठीक आहे, मला असंच आवडते. फ्रीजमध्ये सॉस आहे का बघूया, बाबी कुठे ठेवले. नाही, मला असंच आवडते, असू दे, असंच खाऊ. का तुला सॉस पाहिजे?
मी सॉस खातच नाही आणला कधी.
नको ना?
नको.
कुठं आहे, कुठं गाडा आलता का?
हा, काहीतरी नेहमीच वाटतं.
परी बाहेर गेले तर परी आल्यानंतर खाऊ. मस्त.
गरम आहे तोपर्यंत खावा म्हणले.
म्हणले ना, मग मम्मीला एक घेऊन यायचं नाही का नाश्ता? अण्णा गेल्या बाजारला?
हा, मी आता गेलती.
हा.
तसं घेऊन गेली.
ओके, चला. सई मस्तपैकी समोसे आणले दुकानकडे जाऊन. तर परला गेले सई बोलवायला. आता छान तिघी मिळून खाते. घरात कोणच नाही, अण्णा ताई तिकडे दुकानकडे, अण्णा गेलेत बाजारला आणि अण्णांना नाश्ता घेऊन गेली आई. तर आई सकाळचं काय नाश्ता खाल्ले नाही, तिथंच गेल्यानंतर अण्णांच्या डब्यात उपीट खाणार, उपीट घेऊन गेले. आम्ही नाही खाल्लो तिघी, तर मस्तपैकी चहा बिस्किटच खाल्लेलो. चला, पोरी तर जेवलेत, पण समोसा आणल्यानंतर परत आपलं समोस्यावरती ताव मारू. आले का परी?
ते घातले बरं.
ओके, चल चालू करतो. टेस्ट छान आहे परी. हो साहेब, बरोबर टेस्ट कशी आहे? छान आहे.
मैं करने वाला है क्या तुम्हें करने वाला है?
हाँ, लंबी लाइन है, दो ऐसे हैं।
हो गया।
ये 1.5 फुट बांधकाम है।
हाँ, बीच में पिल्लर।
पिल्लर।
मैं बोलता।
ओके ओके, हमना मालूम है।
वरती ना काम करण्यासाठी कामगार आलेत, तर त्यांच्यासाठी असं मी चहा ठेवलाय. तर चहा देऊन येते वरती जाऊन. तर चला वरती जाऊन मी देते, कारण की अण्णा पण परत गेले दुकानकडे. चहा घेऊन जावा. तर सगळं आपले सकाळचे विट आहेत का, गेले वरती. अण्णा वरच आहेत वे. चहा घेऊन ट्रे द्या दादा. अण्णा टावेल आणू का? टावेल ऊन किती आहे? आ सावकाश दे. थांब थांब थांब, उतरू दे काकांना दम. ओके. वरती आपल्या बांधकामाचं ना स्लॅब वरती पिऱ्यापीठ घ्यायचं काम चालू आहे. तर असं खाली किती घाण पडले बरो, कसं वाटतंय पायाला? तर ते खाली वाळू सिमेंट पडले ना, मग मी म्हणते ताई येईपर्यंत ना ताईला काम लागल, तर हे सगळं क्लीन करून घेते. तर आता दादा लोक ह्या बाजूला आलेत, तर ह्या बाजूला त्यांचं काम चालू आहे. तर खाली इकडं आता इकडं पण घाण पडणार. तर ह्या बाजूचं बहुतेक झालंय वाटतं. तर हे सगळं क्लीन करून घेणार मी आता. काय अण्णा? अण्णा ही झाडू दे का? इथलं झालं का सगळं? अजून आहे का कवर? अण्णा सिंगल स्टँडवर लावलेत. अण्णा आले अजून दुकानातनं. पाय दुखत असतील उगाच. नाही, हे हे स्वच्छ करू का म्हणलं का? हे काढतेस का? ओके, चल पिल्लू, आज चल. तिला परे 10ला एक मजा आज. जा सोनू, तू पण घेऊन ये. हात धुवून ये ना आधी. काका तुम्ही लय दिवसापासून येता ना हो? आठवतंय का आम्ही लहान होतो? हा लक्षात येते ना मला, आता चेहरा लक्षात आला मामी. हा आम्ही लहानपणी खात होतो ह्यांच्याकडनं. होय की, मग आता माझ्या पोरी खायला त्या. बरं आहे. आता तेव्हा मी एवढी होती, ह्यांच्या एवढी. होय की, आता मला एकदम हा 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 माझे मोठे बहीण, आता लक्षात आला चेहरा.
आईस्क्रीमची गाडी पण आहे.
आईस्क्रीम, हा आईस्क्रीम पण असायचं.
आईस्क्रीम पण आहे, पोरं चालवायला आता.
पोरं चालवायला ते. ओ माझं इथं ना घर वगैरे पुसून, सोफा वगैरे क्लीन, बाहेरचं सगळं क्लीन केलं.
आई, चेरी आहे का विचार?
हो. चेरी विटा वगैरे घेऊन ना सगळं घाणे घाण केलेलं. तर हे काका अजून आहेत. कसं लागतंय गोळा? आमच्या लहानपणीचे काका.
होय परू, आत ये. तर माझं तसंच क्लिनिंग चालू आहे. तर त्या वरच्या काका लोकांना तर चहा ठेवायचा आहे. तुम्हाला सांगते, इथून माल नेतात तर पायाला खूप घाण लागतं. इथवर क्लीन केलंय, इथनं काय क्लीन करू शकत नाही, सारखं घाण होत आहे. आणि इथं तर काय बोलायला नको. वरती अण्णा आहेत आणि हे खालचं क्लीन करायचं आहे. तर अण्णा बोलतात आणखीन थांब, कारण की आणखीन घाण पडते. तर 5 वाजले संध्याकाळचे, बरंच अशी घाण पडले. तर ते तसंही परीचं चाललंय गोळा खाणं आणि मला ठेवायचं चहा. तर आमची जेवलेली खाल्लेली सगळे भांडी वगैरे मी घासून घेतले आता ताई असतर. सगळ्यांसाठी ओतलाय चहा. तर मी आता वरती जाते. आमचे वडील गेले काय? चहा.
दोन काढून घ्या, दोन.
तुम्हाला पण घ्या, अण्णा एक दिलंय, घ्या. तर सगळे घरातले आपापले कामात बिझी आहेत. जसं की माझा भाऊ म्हणजे सईचा मामा, तो पण गेलाय भाडं घेऊन, तर तो पण बिझी. तिकडं आई दुकानात बिझी, अण्णा येऊन जाऊन येऊन जाऊन दुकानात करतायत. अण्णा ते वरती कसं चढताय देव जाणो, मलाच कसतरी वाटायला लागले. तेव्हा वरती चढायचं दुकानाकडनं घराकडं, घराकडं दुकानाकडं. गरमी भरपूर, ऊन पण भरपूर आहे, आभाळ पण येते. तर मी पण आता फ्रेश झाले. आता मला वाटतंय 5:30 वाजलेत फ्रेश होईपर्यंत. मगाशी मी फ्रेश वगैरे नव्हते, म्हटलं सगळ्यांना चहा द्यावं, तर फ्रेश होऊन चहा वगैरे घेतला. तर हे सगळे निवांत बर्फाचा गोळा खाल्लेले. तर परला पोनी घातलंय, आता सईला घालायचंय. म्हटलं दुकानकडं आईकडं थोडंसं जाऊन यावं. तर आई पण तिकडं कंटाळली असेल, शेवटी आईचं मन इकडंच असणार आहे. सगळे काय करत असतील, सगळे काय करत असतील घरात. आणि आई आल्यानंतर स्वयंपाकाचं नियोजन करायचं, ते पण भरपूर दमले. दुकानात बसायचं काही जोक नाही, बसायचं उठायचं एकसारखं गिऱ्हाईक द्यायचं. अण्णा बी दमले, हिथनं खालनं वरती गच्चीवर, वरून वरच्या गच्चीवर, प्युअर दमले तुझे अण्णा बी आज. चला सईची पोणी घालून घेते. तर ताईला तिथे गिऱ्हाईक आहे. आत येऊ का नको ग? आत येऊ का नको? काय करायला बघा मामा, बरं आहे का? बरं आहे की. जरा आई काय करायला बघा म्हणलं आता. <laughs> मग काय तर आईला काम, अण्णाला काम, सगळ्याला कामच काम आहे ती. मग काय तर. तर इथं ताईचं चाललंय गिऱ्हाईक द्यायचं. बाय फ्रेश वगैरे झाली नाही? अण्णा बी बाई ते वरनं खाली खालनं पाय दुखत असतील बघ आता. पिल्लो. तर आपल्या शेवग्याचं संध्याकाळी काय करायचं? अण्णांना काय आवडते ते करूया.
काय ग? ब्रेड पॅटीस करूया. माझ्या आईला सगळं जमतंय, वडापाव तर एक नंबर जमतंय. परे, वडापाव करू दे का पॅटीस करायचं? हो.
मी सकाळी सांगितले पॅटीस.
पॅटीस. पाव आणलं नाही का? मग पॅटीस करूया.
पॅटीस म्हणले ना.
भाऊ पण नाही, भाऊ असल्यावर, मामा असल्यावर वडापाव करू काय?
मी म्हणलेलं सकाळी पॅटीस.
पॅटीसच करू मग. चपात्या पण.
काय टेन्शन नाही, फक्त अण्णाला फोटोच करा, अण्णा खात नाही, त्यांना आवडत नाही.
अण्णा नाही आवडत?
त्यांना मिरची भजी करून सांगितलं.
अरे बाप, मग अण्णांना मिरची भजी. आज आमच्या आईच्या हातचं पॅटीसची रेसिपी बघू. आता मी जाऊ का घरी का? सई.
पाव घेऊन जा.
सई एकटीच आहे ते. तर हे आपलं दुकान. तर मी या दुकानाची ना टूर करणार आहे, सेपरेट टूर करणार आहे. मागे टाकलेली दुकानची टूर, पण आता आपले नवीन सबस्क्रायबर आहेत ना, त्यांच्यासाठी.
उद्या बी खाता ना पाव?
हा, सकाळी सकाळी खातो की. मला नाश्ताच नाही आवडत खायला. चला, गिऱ्हाईक आले ते. तर ताईचं चाललंय कंटिन्यू. चालू दे, जाऊ का ताई? परू चाल.
शेवटी गावंडी गेल्यावर ना आईचं चालू आहे साफसफाई बाहेरची. आई, ते तुला मोठंच काम पडलं.
असू दे आपल्या मम्मूला मदत. मम्मू येईल तेव्हा करायची. आपल्याला पण बघायला फ्रेश वाटते ना. थोडं स्वच्छ. आमरस केलाय मी मिक्सरमध्ये न टाकता आमरस. तर सई म्हणाले की मी साखर मेल्ट करणार आहे. तर सईचं इथं आमरस हलवणं चाललंय. तर इथं आमचे आणखीन एक बॉक्स आंबा होता. आंबे खाणे पण चालू आहे आणि हे बॉक्स संपवायचं, कारण की आपल्याकडे भरपूर असे आंबे आहेत. बघू शकता, आमरस खाऊन, आंबे खाऊन इतकं घाण काढले. पॅटीस.
पॅटीस करू दे.
करूया की.
तुला आवडतंय का?
आवडतंय की. आता कधीपासून आज की नाही आम्ही चहा आणि काय खाल्लं का ते सोनं?
Cream roll.
हा, क्रीम रोल खाल्लं दुकानात आलं.
पॅटीस करू, मिरची भजी करू.
करू करू.
कांदा मिरची भजी.
आई, पॅटीसची तयारी चालू आहे. तर आई बेसन पीठ घेतले. आई बोलते बेसन पीठ जास्त लागत नाही, त्याच्यामध्ये मीठ, ओवा, बाकीचं अजून काय नाही घालत ना? बस इतकंच. सोडा.
सोडा, मीठ.
आणि सोडा, बस. मीठ, सोडा, ओवा इतकंच घेतले. तर आपलं पाणी घालून आता कशी मळते बघू. <laughs> चांगलं आहे की नाही? नाही, मीडियम. अगं बाई, अण्णाला मिरची भजी खायची होती. परू ग बाई, असू देत आता कट केलेलं बारीक. तू सांगायचं ना तळायला वय राहू दे, मग आपण खातो, आम्हीच खाणार आहे की. परीला माहितीच नाही मिरची भजी उभी कापायची असते.
फॅन बंद कर.
छान चाल. जास्त पातळ पण नाही, घट्ट पण नाही ना? पातळ का? तर पातळच बनवायचं बोलते आई. तर सईनं कट केलाय कांदा म्हणे, मी म्हणते परीच कट केली. का डोळ्याचं पाणी येत होतं?
नाही.
परीनं मिरची, सईनं कांदा. चांगली मदत चालू आहे.
लागल तेवढं पाणी घालते आई बरं का. आणि एकसारखं मिक्स मस्त. आणि तर सईची मदत चालू आहे. एकात दोन. हा, व्हेरी गुड. ए, तुम्ही किती खाणार आहे सोनू? तेवढंच तळूया.
बघू.
हम्म.
बघू घे.
तसं नव्हे, परत गार झाल्यानंतर व्यवस्थित लागत नाही. आणि तर सईची मदत.
लागेल तसंच तळू ना.
फ्रेश आहेत ग.
तेच मग तेच छान.
सोनू सारखी करते सँडविच हे ते. बटाट्याचं पण असतं स्टफिंग करून.
हा.
बरोबर आहे, पण हे पण सोपी पद्धत आहे, मला हे लय आवडते. तर पाव असते ना, ते पाव आपला मोठा पाव वडा म्हणतात त्याला, सेम असंच बेसनच्या ह्याच्यामध्ये पाव आपला तळायचं.
काय करायचं, ह्यात जे आपण ते बटाट्याचं
हा. नाही, माहिती आहे की मीना मावशी बनवते की.
हे करून आणि ते घालायचं.
बरोबर आहे तुझं. आणि त्यालाच ना पाव वडा पण म्हणतात बरं का. मोठा पाव असते ना आपलं पाव ह्याचं पावभाजीचं वगैरे, सेम असंच हेत बुडवायचं आणि टाकायचं. तर अगदी साधी सोपी अशी पद्धत आहे बरं का आपलं पॅटीस बनवायचं. इथं सई परी घेत आईचं लगातार बनवणं चालू आहे. कसं झालंय का?
खूप छान.
मस्त ना? तर छान फॅन खाली येऊन दोघे खातायत, बरं आहे. परू, झोप आल्या? हा, खाऊन झोपायचं आता. असंही संध्याकाळचे ना
8 वाजले.
8:30ला का?
मग.
आणि 8:30ला परत आईला दुकानाकडे जायचंय. म्हणजे अण्णा घरी येते जेवायला, आई जाते.
डबाच घेऊन जाते बघ, बसले.
डबा घेऊन जाते. तर इथं आईचे चाले सगळे पॅटीस करणं. सोपी आहे पद्धत. तर मी सुद्धा ना खायला घेतले गरम गरम. तर एकदम मस्त झकास असं पॅटीस झाले. तिथं सई परी खातात, येतो मी लागलंच आई सुद्धा खाऊन जाईल, कारण की आईला सुद्धा जायचं दुकानात आणि अण्णांचा डब्बाच घेऊन जाणार आहे तिकडं. तर चला, इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. पॅटीस आईचे कसं वाटले ते पण सांगा. आणि दिवसभर आमचं असं रुटीन होतं आजचा इथलं सोलापुरातला. तर चॅनलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय करा की.
बाय.
बाय.